नमस्कार, मी आलोय तुमच्यासाठी लाईव्ह मध्ये, लाईव्ह स्ट्रीमिंग, फेक लाईव्ह. तुम्हाला आजचा मुद्दा सांगायचा आहे. मुली नाहीयेत सुरक्षित, त्यांना करा आरक्षित. माझं नाव नाही आहे परीक्षित, मी आहे पत्रकार सजग डोळस. स्त्री ही आपल्या जगात सुरक्षित नाहीये. गर्दीत गेल्यानंतर स्त्री ही सुरक्षित राहत नाहीये. मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे हा तुमचा आवडता लाईव्ह स्ट्रीम. फेक असला तरी लाईव्ह स्ट्रीम आहे. तुम्हाला काय करायचं आहे? ही लोकांची विचारसरणी आहे जी अशी तिरकी झालेली आहे. खरा मुद्दा काय आहे तुम्हाला माहिती आहे का? आत्ताच्या जगात स्त्रिया या बसमध्ये सुद्धा सुरक्षित नाही आहेत. दोघं एकमेकाला अशी घासून जातात, घासून जातात, घर्षण होतं. हे सगळ्यात मोठी चुकीची गोष्ट आहे. माझं तरी असं म्हणणं आहे की स्त्रियांना आणि पुरुषांना सीट वेगळ्या करून टाका. मी तरी म्हणतो दोघांसाठी बसेस सुद्धा वेगळ्या करून टाका. बसेस, फक्त बसेस नको तर बस स्टॉप सुद्धा वेगळे करून टाका. एक बस स्टॉप हा स्त्रियांचा बस स्टॉप, एक बस स्टॉप हा पुरुषांचा बस स्टॉप. ए लाज आहे का तुला, लाज? हा बस स्टॉप मध्ये आई बहीण आहेत का नाही तुला? हा गाडी काय अशी वरून जाऊ दे का खाली? हरामखोर कुठला. स्त्रिया ह्या त्यांच्या भावापासून पण सुरक्षित नाहीयेत, त्याच्या मित्रापासून पण सुरक्षित नाहीयेत, त्याच्या बॉयफ्रेंडपासून पण सुरक्षित नाहीयेत, काकापासून पण सुरक्षित नाहीयेत. एक काम करून टाका, स्त्रियांचं हे स्त्रियांसोबतच लग्न करून टाका, म्हणजे विषयच संपला. त्यांना सगळ्यांपासून लांब ठेवा. काकड्या, हे असले फालतू मुद्दे काढून तुम्ही खरे मुद्दे भडकवण्याचा प्रयत्न करत आहात. वेगळं ठेवणं हे काळाची गरज आहे. गर्दीपासून स्त्रियांना खूप लांब ठेवा. ही रेल्वे स्टेशन, हे भाजी मंडई, इथं गर्दी असते, इथं पुरुष असतो, इथं स्त्री असतो. जेव्हा जेव्हा ते एकत्र येणार तेव्हा तेव्हा तिथं प्रॉब्लेम्स क्रिएट होणार. त्यापासून त्यांना वेगळे ठेवा. जोपर्यंत तुम्ही त्यांना तुझ्या बहिणीला बघायला का रे गर्दी कुत्र्या. मी तर म्हणतो दोन सेपरेट गोष्टी वेगवेगळ्या करून टाका. या असल्या लोकांमधला समाजापासून वेगळं करून टाका, बहिष्कार टाका या लोकांवर. आमच्या काळात काय असायचं, अहो आम्ही आमच्या बहिणीला असे डोळे वर करून बघायचो नाही, आम्ही खाली असं पायाकडे बघायचो तुझ्या. मला आम्हाला वीस वर्षानंतर कळलं मला माझी बहीण कोण आहे. मला चार बहिणींमध्ये ओळखून यायचं नाही, साईडला असं सेंट मारून आले की मी असं करत जायचो साईडनं. हा काय होते आमच्या काळचे आदर्श दिवस. अहो मी माझ्या स्वतःच्या बायकोकडे बघताना कशा नजरेने बघायचो, कधी सुद्धा माझ्या बायकोकडे बघून मला वाईट विचार नाही आले. इतक्या मी प्रॉब्लेम. मला सात मुलं आहेत, सात. मी जर राजा असतो, मी जर राजा असतो ना तर मी ह्या अशा पुरुषांना जे स्त्रियावर अत्याचार करतात किंवा स्त्रियांना स्त्रियांना विशेष त्रास देतात त्यांना मी असं कट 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 कापला असा अशी खस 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 असं घोळून घोळून त्यांना अशी तिची पुरणपोळी केली असती, त्यांना अशी बारीक चॉपिंग करून त्यांची कोशिंबीर केली.
तुला मी ना मागं जातोय मी. या या असल्या पुरुषांमुळे स्त्रिया सुरक्षित नाहीयेत. आपण काय केलं पाहिजे? हे ना जरा लईच अर्थपूर्ण कमेंट केल्या वाटतं. हे जरा याला घेऊन ये रे स्टुडिओमध्ये.
अहो काय कुठल्या परिस्थितीत उचलून आणलायसा मला इथं. माणूस झोपलेला असते, कुठल्या अवस्थेत असते, आहे असं आणायचं असते व्हय.
ते अक्कल पाजळत होतास की, एवढा मोठा मोठा पॅच टाकत होतास की कमेंटला. आता बोल. इकडे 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 इकडे, तुला कुठेतरी बघितलंय रे मी. ए तू ते criminal कोर्टात होतास ना रे? काहीतरी केस चालू आहे ना तुझ्यावर?
होय, केस चालू आहे माझ्यावर. मी छेडलो होतो एका मुलगीला. मला एकदा विचारा, मला माहित आहे मी चुकी केल्या, पण एकदा विचारा तिथपर्यंत मी गेलो कसा.
का गेलास बाबा तिथपर्यंत?
त्या मुलगीला मी टच केला तिच्या मर्जी विरुद्ध. मग का माहिती आहे?
का?
गैरसमज. आम्हाला असं वाटलं होतं की सुरुवातीला हे मुलींना आवडत नाही, पण नंतर नंतर आवडायला लागते. अहो अशी कितीतरी अडाणी माणसं फिरायला लागल्यात आजूबाजूला अजून सुद्धा, त्यासनी काय बी कळत नाही. नुसती बाई तुमच्याकडे बघून हसली तरी लोक म्हणतात की माझ्या बेडरूम पर्यंत ही येईल म्हणून ऑफर देतात.
तुला काय म्हणायचंय, आपली सोसायटी खूप माग आहे. अरे तुला काय कुठं काय झोपलायस का काय तू? अरे युट्यूबला जा, सर्च मार, मुली सेक्स विषयी बोलतात, सेक्स विषयी एज्युकेशन मुली पसरवतात. कितीतरी मुलगी तुला सापडतील ज्या सेक्सवर स्वतःच्या स्वतःची मतं मांडत असतात.
असं आहे काय? म्हणून सोसायटी सुधारली काय?
मग मग
खाली जाऊन जरा कमेंट बॉक्स चेक करत जावा. अशा मुलींना रेट विचारतात खाली जाऊन, तुझा रेट किती आहे म्हणून. हा, ही तुमची पोटारलेली सोसायटी, सिव्हिल सोसायटी. याला तुम्हाला शेपूट नाही आणि केस जास्त नाहीत म्हणून बरं, नाही बाकी जंगलातच राहतोय अजून आपण.
पुरुषाची मानसिकता नाही, स्त्रियांची मानसिकता पण बघ ना. म्हणजे बघ, एखादा एखादी स्त्री बसली असेल आणि त्याच्या शेजारी जर पुरुष येऊन बसला तर लगेच स्त्री उठून बाजूला जाते. ते काय आहे? त्या स्त्रियांच्या मानसिकतेविषयी कोण बोलणार?
ती जर उठून बाजूला जाऊन बसली नाही का नाही, तर आजूबाजूची चार लोक म्हणतात ही कॅरेक्टरलेस आहे.
मला सांग, तुला नेमकं म्हणायचं काय आहे?
मी एवढंच म्हणतोय की जी लोक गुन्हा करतात, असला गलीचे गुन्हा करतात, त्यांची एकदा मानसिकता जाणून घ्या.
हा,
त्यांना शिक्षा करा, पण मानसिकता जाणून घ्या एकदा त्यांची.
मानसिकता जाणून घ्या. अरे मूर्ख माणसं आहेत, जर तुझ्या बहिणीबरोबर झालं तर ही मानसिक
मला वाटलंच ते असलं फालतू फडतूस तुम्ही प्रश्न विचारणार, मला वाटलंच होतं. मी काय म्हटलं, शिक्षा द्या, समाजात चांगलं टिकून राहण्यासाठी चांगुलपणा शिक्षा द्या, पण त्यांची मानसिकता आधी जाणून घ्या हो.
मानसिकता वा.
हा, अहो त्या बंगालमध्ये, पश्चिम बंगालमध्ये त्या पोरगीवरती बिचारा रेप झाला. तिला किती वाईट पद्धतीनं मारलं होतं तिला. ती मारणाऱ्याच्या मोबाईलवर किती ती हाणामारीच्या बीपीच्या केलत्या.
ए तसं नाही काय बोलायचं. पॉन क्लिप्स म्हण, पॉन क्लिप्स.
हा, या असल्या शिष्टाचारातच अडकलाय तुम्ही. हा, मुद्द्याच्या बाता सगळ्या असल्या शुद्ध भाषेत बोलायच्या, परत इंग्लिश भाषेचा वापर करायचा. अहो खेडेगावात राहणाऱ्या अशिक्षित लोकांना हे सगळं काय कळणार आहे हो?
आम्ही ना स्वतःवर हे सज्जनपणाचं ओझंच लादत राहिलो. मुलींपासून आम्ही जेवढे लांब राहू तेवढे आम्ही सज्जन. घरातून आम्हाला हेच सांगितलं गेलं. ह्या मुलींच्या भावना कधी समजावून घेण्याचा प्रयत्नच केला नाही. भोगाची वस्तू म्हणून बघत राहिलो फक्त त्यांच्याकडं. जोपर्यंत दोन जेंडर एकमेकांशी बोलणारच नाही तोपर्यंत कनेक्ट कसे होणार, अंडरस्टँडिंग कसं वाढणार? नुसता गैरसमजच होणार. बघा ना, स्त्रियांना वाटणार की पुरुष आपल्याकडे फक्त भोग या वृत्तीनं बघतोय आणि पुरुषांना काय वाटणार, स्त्रियांना भावनाच नाहीयेत. आता स्त्री आपल्याकडे बघून हसली म्हणजे ती आता आपल्याबरोबर शारीरिक संबंध ठेवायला तयार आहे. एखाद्या स्त्रीला कुठल्या पुरुषानं रात्री खूप उशिरा रात्री कुठल्या महत्त्वाच्या कामासाठी का फोन केलेला असला तरी स्त्रीला काय वाटणार, हा माझ्या म्हणजे माझ्या म्हणजे माझ्या शरीराच्या मागं आहे. गर्दीतून जाताना समजा एखाद्या पुरुषाचा चुकून हात लागला किंवा घासून गेला तर मुद्दामूनच, त्याचं इंटेन्शनच वेगळं होतं, मुद्दामूनच केलं त्यानं, असं स्त्रियांचा समज होतो. स्त्रियांचा आदर म्हटल्यानंतर सगळ्यात मोठं उदाहरण आपल्या समोर येते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं. ज्यांनी ज्यांनी बायकांवर अत्याचार केले त्यांनी त्याचे हातपाय तोडले, मुंडकी छाटली. अगदी म्हणजे ही सगळ्यात मोठी अभिमानाची गोष्ट आहे. पण त्याच काळात त्यांनी स्वतःच्या आईला सती जाताना थांबवलं. ही किती किती समजावून घेण्याची गोष्ट आहे बघा. त्या काळात घेतलेलं सगळ्यात मोठं पाऊल आहे हे. पुरुष स्त्रियांची अब्रू वाचवायला त्यांच्यासमोर ढाल म्हणून उभा राहतो. ही खूप म्हणजे उत्तमच गोष्ट आहे ही. स्त्रीला जर त्यानं समजावून घेतलं तर ते ढाल म्हणून उभा राहण्याची गरजच पडणार नाहीये. अहो, अत्याचार व्हायचेच कमी येतील. एखादा गुन्हा घडल्यानंतर त्या गुन्हेगाराला नक्कीच शिक्षा द्या, पण तो गुन्हा का घडला याचा रूट कॉज शोधा.